Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
हे वातावरण पेटलेलं आहे आणि अद्याप जे आहे चर्चा जी होती शिवसेना मागे पडत होती, आता हिंदुत्वामधून जे आहे कुठेतरी वरचढ होताना दिसतोय. काय वाटतं, आपला जो उमेदवार आहे ही निवडणूक जी आहे ही जिंकणार?
आता आम्ही पूर्ण जोमाने आणि ताकदीने कामाला लागलेलो आहोत. आम्हाला लॉंग टर्म आम्ही स्ट्रॅटेजी प्लॅन केलेली आहे आणि प्रत्येक निवडणूक आम्हाला लढायची आहे, जिंकायची आहे, संघटना बळकट करायची आहे. आम्ही भविष्यकालीन विचार करून पूर्ण ताकदीने शिवसेना उभी करण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच, पण या सर्व भूमीवर लाडकी बहिणीला घेऊन जे आहे लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
काही संभ्रम नाही आहे. सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता, ठीक आहे, महायुतीची सरकार होती, महायुतीच्या सरकारमध्ये निश्चितच सर्वांचा निर्णय आहे, परंतु सरकारचा निर्णय करताना माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका काय होती आणि ते सरकारचे प्रमुख होऊन त्यांनी काय निर्णय घेतला हे महाराष्ट्राच्या जनतेला माहीत आहे. अनेक योजना, कल्याणकारी योजना झाल्या. दिवस रात्र फिरून त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचार केला, प्रसार केला आणि त्यामुळे खूप मोठं यश महायुतीला मिळालं आणि एकनाथ शिंदे साहेबांबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप आकर्षण आहे. त्याचा निश्चितच फायदा आम्हाला होईल.
नक्कीच.